सोलापूर महानगरपालिका हद्दीमध्ये 10 ते 22 मे दरम्यान क्षयरोग रुग्ण शोध मोहीम राबविण्यात येणार आहे. माननीय पंतप्रधान महोदयांच्या महत्त्वाकांक्षी योजनेनुसार संपूर्ण भारत देशामधून सन 2025 अखेरपर्यंत क्षयरोगाला हद्दपार करण्याचे उद्दिष्ट आहे. भारत सरकारच्या राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये सक्रिय क्षयरोग रुग्ण शोध मोहीम दिनांक 10 ते 22 मार्च 2025 या कालावधीमध्ये सुरू करण्यात येणार आहे. सदरची शोध मोहीम अतिजोखीमग्रस्त लोकसंख्या, झोपडपट्टी, वीटभट्टी, भटक्या जमाती, स्थलांतरित लोक, कामगार, बेघर, तुरुंग वसतिगृहे, मनोरुग्णालय इत्यादी ठिकाणी राबविण्यात येणार आहे. सदर शोध मोहिमेमध्ये 1,10,672 इतकी लोकसंख्येचे सर्वेक्षण करण्यात येणार असून याकरिता 44 टीम व 9 पर्यवेक्षकांचे पथक नियुक्त करण्यात आलेले आहे. या सर्वेक्षणादरम्यान पथकांना शहर क्षयरोग केंद्राने तयार केलेले नाविन्यपूर्ण QR code तसेच TB विषयक माहिती पत्रके देऊन QR code प्रत्येक घराला चिटकवण्यात येणार आहे. यामधून IEC साधन सामग्रीद्वारे TB आजाराविषयी जनजागृती होऊन समज गैरसमज दूर होणार आहेत. या शोध मोहिमेमध्ये नागरिकांनी 2 आठवड्यांपेक्षा जास्तीचा खोकला, वजनामधील लक्षणीय घट, थुंकीद्वारे रक्त पडणे, सायंकाळी बारीक ताप येणे, छातीमध्ये दुखणे, भूक मंदावणे व शरीराच्या कोणत्याही भागामध्ये गाठ येणे इत्यादी लक्षणे आढळल्यास गृहभेटीदरम्यान येणाऱ्या पथकाला सूचित करून मोफत तपासणी करून घ्यावी. तरी सोलापूर शहरातील सर्व नागरिकांनी या मोहिमेकरिता सहकार्य करावे असे आवाहन माननीय आयुक्त, माननीय उपायुक्त, माननीय आरोग्य अधिकारी व माननीय शहर क्षयरोग अधिकारी सोलापूर महानगरपालिका यांच्या वतीने करण्यात येत आहे.